हॅलो, नमस्कार. तर बघा, मिस्टर आणि मी चाललेले आहे लॉंग ड्राईव्हवर. तर कुठे चाललेलो आहे? तर कश्यपी डॅम्पला चाललेलो आहे आम्ही आणि दोघेच जण चाललेलो आहे. बघा, मस्त बुलेटवर आमची दोघांची सवारी चालू आहे. तर झालं असं की अचानक एकदम प्लॅन ठरला आणि हा आहे बघा गंगापूर धरणाचा डॅम. आणि बघा, आता आम्ही कश्यपी डॅम्पवर पोचलेलो आहे आणि खूप मोठा आहे, मस्त आहे आणि खूप हिरवं हिरवं छान असं वातावरण पण होतं आणि पाणी तर बरंच होतं. तर म्हणजे आता पावसाळा संपून बरेच दिवस झालेले आहे, तरी पाणी खूप होतं. आणि फिरलं पाहिजे आयुष्यामध्ये, असं थोडासा एन्जॉय केला पाहिजे, थोडं रिलॅक्स वाटतं. आणि नेहमी मुलं वगैरे तर असतातच आपल्यासोबत, पण आज मुलं शाळेत गेलेली होती, तर मग मुलं शाळेत गेलेली होती, तर आम्ही दोघांनी विचार केला की थोडंसं आम्हाला शॉपिंग करायची होती ॲक्च्युली, त्याच्यासाठी आम्ही आलो होतो. पण मग विचार केला, चला आता थोडंसं फिरायलाच जाऊ. आणि मिसळ खाण्याचा प्लॅन होता, पण मिसळवरून डायरेक्ट आम्ही हा प्लॅन वेगळा केला. आणि आयुष्यामध्ये असं फिरलं पाहिजे, मी ह्या मताची आहे आणि असं फिरायला मला खूप आवडतं. तर बघा, <laughs> तिथं डॉगेश पण भेटला, हा तर छान होता. आणि असं फिरलं कशाला पाहिजे, तर याच्यासाठी पाहिजे, असलं असलं फिरलं की आयुष्यामधला आनंद घेतला पाहिजे आपण. हे आयुष्य हे एकदाच भेटणार आहे आणि त्याच्यानंतरचं काही म्हातारपणात वगैरे आपलं काय होईल ते काय माहीत नाही. आणि आता सध्या 40शी चालू आहे, तर मस्त फिरून घेतलं पाहिजे, मस्त एन्जॉय केलं पाहिजे. या मताशी कोण कोण सहमत आहे ते मला नक्की सांगा. आणि आम्ही घेतलेला होता चिकन मसाला घेतलेला होता, जिरा राईस घेतलेला होता आणि कडक अशा तंदुरी रोटी घेतलेल्या होत्या. तर हे इकडचं वातावरण वगैरे आम्ही दोघं खूप छान रिलॅक्स झालो मस्त. आणि होते तिकडे थोडेसे लोक, पण ते जेवणं करून गेलेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही दोघेच जण होतो. <laughs> आणि मिस्टर बघा, मला न माहीत असं माझा व्हिडिओ काढून घेत आहे जेवतानीचा. आणि तर मग काय सांगू आता तुम्हाला अजून मी, की हेच की हिंडा फिरा, मस्त मज्जा करा. आणि एक इंस्टाग्रामवर बघा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, म्हातारे असतात ते दोघंजणं आणि उतरता उतरता असे आई आई बाई बाई करत करत पायऱ्या उतरत असतात. तर मग एवढी अवस्था होताना फिरायचं हे, त्याच्याऐवजी आपण काय करूया, जोपर्यंत आपले हातपाय चालू आहे ना तोपर्यंतच फिरून घेऊयात. मी पण ह्याच मताची आहे. बघा, आमची बुलेट किती मस्त दिसते ना. आणि इकडे हे वातावरण पण एकदम छान आहे. तर फिरा, हसा, खेळा, मस्त मज्जा करा. आणि हे आहे जातानीचं बघा, इथे खूप छान अशा झोपड्या बनवलेल्या आहे. ॲक्च्युली हे पिणाऱ्यांसाठी आहे वाटतं, पण छान आहे एकदम मस्त. आणि बघा माझी सर्कस आणि बाजार केला थोडाफार. आणि ही गाडी जी घेतलेली आहे, आज बड्डेला जायचं आहे आणि ही गाडी आम्ही गिफ्ट घेतलेली आहे. तर चला.